नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. शामराव झोपले होते तेव्हा त्यांना मोठ्या मुलाचा आणि मोठ्या सुनेचा संवाद ऐकू आला. मुलगा म्हणाला, बाबांना उठू दे, मग मला नाश्ता दे. सून, आहो बाबा उठतील तेव्हा उठतील, तुम्ही खाऊन घ्या. नाहीतरी काय, आजकाल सतत ते झोपलेलेच असतात. आता सासूबाई काय परत येणार आहेत का? उगाच आपलं भरल्या घरात सतत तोंड पाडून बसतात. मुलगा, तू जरा शांत बस, तोंडाला जे येईल ते बोलू नकोस. तुला काहीच कसं वाटत नाही हे असं बोलायला? सून, नाही वाटत मला काही बोलायला, चुकीचे बोलतच नाही मी. त्यांना कळायला नको का कसं वागायचं ते? सतत आपलं झोपून राहायचं, जरा मदत करत नाही. मुलगा, तुला काही सांगायचं काम ते मला सांग, बाबांना आता काही सांगू नको, ते त्या अवस्थेत नाही. सून, हो मी मोकळी आहे ना दिवसभर राबायला. असं बोलून ती धुसफुसतच निघून गेली. शामरावांना कधी नव्हे ते स्वतःच्या घरात स्वतःच ओझं असल्याची जाणीव झाली. मनाशीच त्यांनी काहीतरी ठरवलं आणि उठले. सुनेला बोलले, सुनबाई, आजपासून चिंटूला मी शाळेत सोडत जाईल. हो, आणि भाजीपाला सुद्धा आणेल येता येता. आता जरा अंग आखडूनच गेलं आहे, तेवढंच अंग मोकळं होईल. सुनेला मनातल्या मनात बरं वाटलं, ती सुखावली. आता शामराव रोज नातवाला शाळेत सोडायला जात, छोटी मोठी कामं करत. हल्ली वयोमानानुसार त्यांना जमत नव्हते, पण आपण कोणावर ओझं नको म्हणून ते आपल्याला जसे जमेल तसं छोट्या मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडत होते. दोन दिवस नातूला त्यांनी शाळेत सोडले आणि आणलेही, पण तिसऱ्या दिवशी मात्र त्यांना रस्त्यात चक्कर आली आणि ते खाली पडले. नातू रडू लागला. आजूबाजूला माणसांची गर्दी झाली. तेथून त्यांचा मित्र राम जात होता. त्याने शामरावांना पाहिले आणि लगेच दवाखान्यात नेले. थोड्या वेळाने शामराव शुद्धीवर आले. रामला पाहून त्यांना गहीवरून आले. राम म्हणाला, काय हे श्यामा, तुला झेपत आहे का सगळं? पडलास ना चक्कर येऊन. आधी स्वतःला सांभाळ. श्यामची नजर खालीच होती. काही बोलायची हिंमत होत नव्हती. थोड्या वेळाने मुलगा आणि सून आले. राम त्याच्या मुलाला रागातच बोलला, कशाला त्याला पाठवतो ह्या वयात? त्याला झेपत नाही. आधीच डायबिटीज आहे त्याला, सतत चक्कर येते माहीत आहे ना. एवढा दिवस करतच होता तो, आता निवांतपणे जगू दे त्याला. सून म्हणाली, आम्ही नाही त्यांना बोललो, तेच स्वतः बोलले चिंटूला शाळेत सोडतो. राम, तो बोलला, पण तुम्हाला कळायला हवं ना. सून शांत बसली. राम, हे बघ श्याम, आता जरा जप स्वतःला, धावपळ नको करू. पहिल्यासारखं नाही राहिलं शरीर. दहा पावलं चाललो की धाप लागते. काळजी घे. निघतो मी, भेटायला घरी येईल. शामराव घरी आले. मुलगा म्हणाला, बाबा तुम्ही नका जाऊ चिंटूला सोडवायला, आपण स्कूल बस लावू, तुम्ही काळजी घ्या. दवाखान्यातून आल्यापासून सून शामरावांशी बोललीच नाही. रामचे बोलणे तिला पटलेच नाही. जेवण सुद्धा ठेवून गेली, तेही न बोलताच. शामरावांना जेवण जाता जात नव्हते, पण सकाळपासून काही खाल्ले नव्हते. कसे बसे त्यांनी दोन घास खाल्ले. शामरावांना इकडे आड आणि तिकडे विहीर असे झाले. आज पुन्हा बायकोची आठवण आली. सकाळी उठली की आधी चहा पुढ्यात असायचा आणि पदर खोचून आवडीचा नाश्ता करायची. सर्व पथ्य पाणी पाळत होती. सकाळी सुनेला चहा मागितला तेव्हा तिने दूध संपले आहे म्हणून चहा दिला नाही. आल्यावर नाश्ता करा, चिंटूला घ्यायला जा आधी म्हणून घाई केली. भूक तर खूप लागली होती, पण जसं बायकोला हक्काने बोलायचे तसे त्यांना जमत नव्हते. असे कितीतरी प्रसंग येत होते जिथे शेवंताचा विसर होणे अशक्य झाले होते. धाकटी सून कामाला जायची आणि रात्री यायची. हल्ली जावाजावांची घरच्या कामावरून भांडण होत होती. मोठी म्हणायची मी का करू आणि धाकटी म्हणायची मी का करू, मी दिवसभर कामात थकते. सासूच्या देखरेखीखाली कधीच असं झालं नाही. किती सांभाळून ठेवलं होतं शेवंताने घर. जिथल्या तिथे दोघींना बोलायची, चूक असेल तिथे पटकन बोलायची.
तिच्या जाण्याने वाद सुद्धा विकोपाला गेले होते. शामराव शेवंताच्या फोटोकडे पाहून एकच प्रश्न विचारत, का गेली शेवंता मला एकट्याला सोडून? का गेलीस? कसा जगू तुझ्याशिवाय? मोठी सूनबाई जरा नाराजच होती. धाकटी सूनबाई तर स्वतःच्या जगात असायची. शामरावच्या मोठ्या मुलाला बाबांची तळमळ समजत होती. त्यालाही बाबांचा एकटेपणा पाहवत नव्हता. शामराव आता शांतच झाले होते. कधीतरी रामकडे जायचे, गप्पा मारायचे आणि मग पुन्हा घरी. राम सोडून बाकी कोणाशीही जास्त बोलत नव्हते. एक दिवस राम त्याला म्हणालाच, श्याम, आता तरी तू लग्नाचा विचार करतो की नाही ते सांग. शामराव, कशाला तू माझ्या पाठी लागतो? नाही करायचे लग्न. आणि माझी तब्येत ही अशी, आज जातो की उद्या काही भरोसा नाही. मग कशाला कोणाच्या बंधनात अडकायचे? एखाद्याचे आयुष्य का उद्ध्वस्त करायचे मी, सांग ना. हे रामच्या बायकोने ऐकले. ती म्हणाली, श्यामभाऊ, चुकीचा विचार करत आहात. आयुष्य काय हो, पिकलं पान, आज नाही तर उद्या ते गळणारच. पण जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत तरी जगून घ्या. शेवंता ताई नाहीत, त्यांची जागा कोणीही घेऊ शकत नाही. पण माझ्यावरून सांगते तुम्हाला, उतार वयात जोडीदार हा खूप मोठा आधार असतो. थकलेल्या देहाला आणि मनालाही आपल्या हक्काच्या माणसाचा आधार हा हवा हवासा वाटतो. शामराव फक्त ऐकत होते. खरं तर त्या अगदी मनातलं बोलत होत्या. शामराव एकटेच पडले होते. मुलं, सुना, नातवंड जरी होती तरी एकटेपणा खातच होता. त्या बोलू लागल्या, शामभाऊ, तुमची जर हरकत नसेल तर बोलू का? शामराव, बोला ताई. माझी एक मैत्रीण आहे. तिचा नवरा गेल्या वर्षी अपघातात मरण पावला आहे. ती सुद्धा एकाकी आहे. खरं तर ती आश्रमात राहते. तिलाही गरज आहे आपल्या जवळच्या माणसांची.
खूप गुणी आहे माझी मैत्रीण. ती सर्वांना आपलंसं करते. तुमच्याही घरात ती सर्वांना आपलं मानेल आणि तुम्हाला एक छान जोडीदार मिळेल. तिचे कांता नाव आहे. तिची एकच इच्छा आहे, तिला आश्रमात मरण नको आहे. तिला तिचा शेवटचा काळ कुटुंबासोबत घालवायचा आहे. तिला कुटुंब हवे आहे. कोणीतरी तिला आपलं म्हणणारं हवं आहे. बघा, एकदा विचार करा. रामने शामरावाच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, श्याम, बघ बाबा, आता तरी विचार कर ह्या बाबतीत. ह्या जगात आपल्यासारखे एकाकी खूप आहे आणि कांताताई सुद्धा त्यातल्याच एक. बघ, त्याही शोधत आहेत अशी व्यक्ती, आपलं कोणीतरी असावं म्हणून. बघ, विचार कर, वेळ नको वाया घालूस. शामराव एकही शब्द बोलले नाही. तोच शामरावांचा मोठा मुलगा त्यांना घ्यायला आला. बाबा, कशाला एकटे बाहेर पडता? मी म्हणालो होतो ना, कुठे जायचे असेल तर मला सांगा, मी आलो असतो तुमच्यासोबत. चक्कर येत आहे ना तुम्हाला? राम श्यामच्या मुलाला म्हणाला, बेटा, तुला नंतर फोन करतो, महत्वाचे काम आहे. त्याने मान हलवली आणि शामरावांना घेऊन गेला. शामरावांना कल्पना आली महत्वाच्या कामाची. शामरावांनी निरोप घेतला. क्रमश कथालेखन अश्विनी पाखरे ओगले. कसा वाटला आजचा भाग? कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.